तेरा कोटी सत्तर लाख एवढी रक्कम मंजूर झाली तळा शहराच्या पाणी योजनेसाठी. थाटामाटात भूमिपूजन झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार आले, फोटो काढले, घोषणांची बरसात झाली आणि आता तळा शहरवासी अजूनही पाण्यासाठी तगमगताय. सोपा प्रश्न आहे, पाणी योजना पूर्ण होणार तरी कधी? पण या सोप्या प्रश्नाचं उत्तर कुणाकडेच नाही. या योजनेसाठी अठरा महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता, पण आता अवघे दोन महिने उरले आणि अजूनही पाईपलाईनची कामं अधुरीच आहेत. काही ठिकाणी तर खोदलेली जमीन भरूनही टाकली नाही. शहरातल्या सामान्य नागरिकांना आजही आठवड्यातून दोन तीन दिवस पाण्यासाठी झगडावं लागतं. पाहुणे आले तरी संकोच वाटतो, घरी पाणी नाही असं सांगताना. आणि हीच अवस्था दरवर्षी मार्च ते जून पर्यंत कायम असते. ही योजना म्हणजे आश्वासनांचा अखंड सपाटा वाटावा अशी अवस्था झाली आहे. दुसरीकडं शेतकऱ्यांचं काय? पाईपलाईन टाकण्यासाठी शेतं उकरली, खोदकाम केलं आणि नंतर सोडून दिलं. दगड भरलेली जमीन, न झालेली पेरणी आणि नुकसान भरपाई तर दूरच, एकदाही कुणी विचारायला आलं नाही. गणेश सारगे नावाच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, माझ्या शेतात काम केलं पण नंतर कोण लक्ष द्यायला आलंच नाही. यावर्षी मी शेती करूही शकलो नाही. यावर कुणाचं उत्तर आहे का? तर नाही. राजकीय नेते प्रचाराच्या वेळेस बोलतात, बॅनर लावतात, श्रेय घेतात, पण कामाच्या वेळेस सगळे गायब. आणि आता कामाची गती इतकी संथ झाली आहे की लोक म्हणू लागले, हा ठेकेदार नेमका कोणाच्या छत्रछायेत काम करतोय? लोकांच्या नजरा आता या प्रश्नावर स्थिरावल्या. मात्र या सगळ्यावर उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे म्हणतात, पावसामुळे अडचणी आल्या, पण आधुनिक यंत्रसामुग्री वापरून जानेवारीपर्यंत काम पूर्ण करणार आहोत. पण हे उत्तर नागरिकांना समाधान देत नाही, कारण जनतेनं आता शब्द नाही परिणाम पाहायचं ठरवलंय. शब्दांनी तहान भागत नाही आणि घोषणा नळातून पाणी आणत नाही. vista news मराठीवरून आम्ही इतकंच विचारतो, तळा शहराची तहान अजून किती दिवस अशीच राहणार? राजकारण पुरतं आता, आता फक्त पाणी पाहिजे आणि वेळेत पाहिजे.
तळा पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात आपण सद्यस्थितीतली माहिती घेतली तर आपल्या गोष्ट एक लक्षात येईल की ज्या वाव्यावरनं पाणी आपल्याला येणार आहे तिथं असणारी जॅकवेल ही जवळजवळ पन्नास टक्के पूर्ण आहे. त्याचबरोबर वाव्यापासून पुसाटीच्या गावामध्ये जे आपल्याला पाणी न्यायचं आहे तिथपर्यंतसाठी लागणारे पाईप जवळजवळ दोनशे सर्व्हिस पाईपसुद्धा आणून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर तिथं असणारी जी डब्ल्यू टी जो प्लांट आहे जिथे पाणी फिल्टर वगैरे सगळं होणार आहे, पाणी येणार आणि फिल्टर वगैरे होणार, तो सुद्धा प्लांट जवळजवळ पंच्याण्णव टक्के पूर्ण आहे. त्याचबरोबर तिथून जे आपला किल्ल्याचा पायथा आहे त्या पायथ्याजवळ एक दोन लाख सत्तर हजाराची जी पाण्याची टँक जो आपल्याला म्हणजे टाकी बांधली आहे ती सुद्धा शंभर टक्के जवळजवळ बांधून पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर शा हायस्कूल शाळेजवळ जी टाकी आहे तिचंसुद्धा फाउंडेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या आहेत. मी तळ्यातल्या नागरिकांना अगदी म्हणजे ही माहिती ह्यासाठी देतो की लोकांना असं वाटतं की कुठेतरी पाण्याची योजना चालू आहे की नाही, तर काम बऱ्यापैकी चांगल्या प्रोग्रेसमध्ये आहे. फक्त दुर्दैवाने मे महिन्यामध्ये आता सहा तारखेलाच पाऊस सुरू झाल्यामुळे रायझिंग लाईन जी टाकून घ्यायची होती आपल्याला मे महिन्याच्या पूर्ण याच्यापर्यंत, ती दुर्दैवाने टाकून झालेली नाही, पाईपलाईन येऊन पडलेली आहे. पण पाऊस कमी झाल्यानंतर ती सुद्धा रायझिंग लाईन आपण लवकरात लवकर टाकून तळ्याची पाणी योजना शंभर टक्के पूर्ण करण्याचा जो आपला संकल्प वर्षभराच्या आतमध्ये आहे तो नक्की करण्याचा आपण प्रयत्न करू. साधारणतः आता पूर्वीसारखी परिस्थिती नाही, आता मशीन्सनी बरीचशी कामं होत असतात, माणसं लावून कामं करण्याचे दिवस तेवढे काही राहिलेले नाही. जेव्हा ही रायझिंग लाईन टाकली जाईल तेव्हा मशीन्सनी पाईप वगैरे टाकले जातील आणि एक दीड महिन्याच्या आत ते पाईपलाईन टाकणं हे आपल्यासाठी नक्की म्हणजे पूर्ण होईल असं मला वाटते. पण तरीसुद्धा सप्टेंबर ही जरी तारीख असली तरी त्याच्यात एका, कारण पाऊस लवकर आल्यामुळे एक महिना तो आपला थोडासा आपल्यातनं हे झालेला आहे. अर्थात पुढे पाऊस कसा राहतोय त्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि जर पाऊस जर वेळेत व्यवस्थितशीर जर थांबला तर लवकर काम सुरू होऊन लवकर काम करण्याच्या संदर्भात आम्ही तळेवासियांसाठी बांधलेला
या वर्षापर्यंत योजना कंप्लीट होईल.
आहोत. आमचा आम माग यंदाच्या वर्षामध्ये मे महिन्यामध्ये आपल्याला पाण्याचा नेहमी तुटवडा भासतो, त्यामुळे नागरिकांबरोबर आम्हालाही त्याचा मानसिक त्रास होत असतो. आपल्याला ह्या वेळेला कोणत्याही परिस्थितीत नवीन पाणी योजनेतनं पाणी सगळ्यांना भरपूर प्रमाणात मिळालं पाहिजे आणि फिल्टर केलेलं पाणी मिळालं पाहिजे, ही आपली संकल्पना आपण साधारणतः जानेवारीच्या आसपास तरी त्याचं उद्घाटन किंवा त्याचा आपल्याला रिझल्ट मिळेल असं मला वाटतंय आणि त्यासाठी नक्की प्रयत्न आमचे चालू आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.